हॅलो, नमस्कार. तर आज आहे गौरी गणपती बाप्पांचं विसर्जन आणि आमचे म्हणजे इकडचे माझ्या सासूच्या माहेरचा गणपती आहे ना, तो गौरी गणपती असल्यामुळे त्यांचं पण आज विसर्जन आहे. आणि कसं आमच्याकडे जास्त करून गौरी गणपती असतात, पण आता आमचा गणपती आहे जाधवांचा, तो गावाला बसतो, त्यामुळे आम्हाला जाणं शक्य होत नाही. तरी मी यावेळेस बोलत होती ह्यांना मी जाते म्हणून, पण ह्यांनी काय आम्हाला पाठवलं नाही, मला आणि अथांगला. आता किती म्हणजे मला खूप इच्छा होते की आपला गणपती आहे तर आपण पाया पडायला जावं असं मला पण वाटतं. तर मग त्यांनी काय पाठवलं नाही. तर मी माझ्या कोकणात जात होती तर तिथेसुद्धा त्यांनी मला काय पाठवलं नाही असं. तर त्यांना काय घरात इथे करमत नाही म्हणून. पण ते आम्हाला ठेवून सगळीकडे फिरायला जातात, पण आम्ही कुठे फिरायला जायचं नाही असं त्यांचा रूल आहे. तर मी पण इकडे सासूच्या माहेरी येते, तर त्याचं कारण कसं त्यांनी पण जास्त टाईम आहे ना त्यांच्या माहेरी स्पेंड केला. म्हणजे कसं गणपतीला वगैरे ते खूप असायचे त्यांच्या घरी, उत्साहाने सगळं करायचे वगैरे. मग कसं हे पण इकडे असायचे आणि ते सगळं मग ह्यांच्यासोबत इथे राहून मग मी पण इकडे यायला लागली. जय गणपती बाप्पा, मंगल मूर्ती,
पुढच्या वर्षी
जय, पुढच्या वर्षी मंगल मूर्ती, उंदीर मामा की लवकर या.
उंदीर मामाचे.
का
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
गणपती गेले गावाला,
चैन पडेना
आम्हाला.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार. मोरया. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव महादेव गोपिका वल्लभ जानकी राम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया.
मोकळी करा, मोकळी करायची आहे.
समोर टाकतो ते बाकीचे राहू दे, बाकीचे काय ह्याच्यात टाकताय कृष्ण.
समोर फोटो मिळेल आपल्याला. व्यासपीठासमोर येऊन उभं राहायचं आहे, आपला फोटो मिळणार आहे. याची विशेष सर्वांनी नोंद घ्यायची आहे आणि एक प्रतिनिधी आपण व्यासपीठावरती पाठवायचा आहे. कृपया आलेल्या सर्व गणेश भक्तांचं बृहन्मुंबई महानगरपालिका एन विभागाच्या वतीने तसेच आपल्या शिवसेना नगरसेविका अश्विनीताई दीपूबाबा हांडे यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांचं मनापासून आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. करण
मोरया, मोरया, लवकर या.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
यांचं देखील मनापासून सहर्ष स्वागत. मयूर आवटी आवटी परिवाराचं मनापासून सहर्ष स्वागत करत आहोत.
ह्यावेळेस कसं गौरी गणपती पण निघाले आणि 7 दिवसाचे गणपती पण निघाले, त्याच्यामुळे इथे भयंकर गर्दी होती आणि एक एक गणपती घेऊन जाणं म्हणजे टाईम पुरला नसता, त्याच्यामुळे त्यांनी ही अशी अरेंजमेंट केली, अशी बोटसारखं तयार केले, त्याच्यावर सगळे गणपती पटापट ते घ्यायचे, जेवढे गणपती यायचे आणि खरंच पटकन भरून जायची ती लाईन. आणि मग नेऊन आहे ना असे एक एक गणपती बाप्पांचं विसर्जन असं त्यांनी ह्यावेळेस केलं, त्याच्यामुळे तिथे थोडं थोडं तरी पटापट आटपत होतं आणि तरीसुद्धा गर्दी वाढत होती. आणि आता आमच्या गणपती बाप्पांचे विसर्जन करायला घेतलं आहे.
गणपती बाप्पा.
कालच्या दिवशी गौरी गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि आजच्या दिवशी मला हे काम लागलं. कसं झालं, भरपूर दिवस झाले ना, म्हणजे खूप टाईम झाला, एक 2-4 महिने झाले. गॅस आहे ना तो खराब झाले, म्हणजे ॲटोमॅटिक जो पेटत होता ना ते ना बंद झालेलं अचानक. काय झालं मला माहिती नाही, एवढे वर्ष तर चांगला चालला, पण अचानक आता 2-4 महिने झाले तो ना ॲटोमॅटिक गॅस आहे ना बंद झालेला. आणि टेक्निशियन मला ना असा प्रॉपर भेटत नव्हता, कारण का हा जो मॉडेल आहे ना आमचा गॅसचा तो जुना झाला आहे. असं कसं आता गॅस जे येतात ना लोकलवाले वगैरे असे ॲटोमॅटिक, त्याचे खटकन पेटतात असं, आणि हा कसा स्मूथली पेटतो, टिक टिक असं करून एकदम पटकन असं चांगला स्मूथली पेटतो. तर त्याच्यामुळे हा जो गॅस ब्रँडेड आहे आणि ह्याचं जे रिपेरिंग करणारे आहेत ना ते भेटत नव्हते. मग ह्यांचा नंबर खूप मी सगळ्या दुकानां म्हणजे दुकान फिरून फिरून अशा मी दादरला गेली. दादरला सगळे शॉप फिरले आणि मग तिथे जाऊन ह्यांचा नंबर ह्या दादांचा शोधून काढला. आणि ते ना थोडे पार्ट आहेत ना ते पण जुने झाले तर ते भेटत नाही, तरी पण त्या दादांनी सगळं व्यवस्थित घासून वगैरे काय काय त्यांच्या म्हणजे कलेने घेऊन तो गॅस आहे ना रिपेअर केला खूप छान पद्धतीने आणि खूप कमी कमी खर्चात त्यांनी रिपेअर केला आणि माझा फायनली गॅस चालू झाला. आणि त्या दादांना मग चहा बनवला, त्यांना जेवायला वगैरे देत होती पण नको बोलले ते जेवण, कारण का संध्याकाळचे 4-5 झालेले. मग चहा आणि बिस्किट दिलं त्यांना आणि त्यांनी ते खाल्लं, तर मला खूप बरं वाटलं. आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा चहा <laughs> प्यायला बसली. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी ना आमच्या मंडळाची आरती होती. तर म्हणजे जे आमचे इकडे गणपती बाप्पा बसतात सार्वजनिक, तर त्या गणपती बाप्पांची आरती होती. म्हणजे प्रत्येक चाळीला एक दिवस असतो, 12 दिवस असे 11-12 दिवस जेवढे दिवस गणपती बाप्पा बसतात तेवढे दिवस. आणि मग आमच्या चाळीचा दिवस होता आरतीचा. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्ती पूर्वी प्रेम कृपा जयांची सर्वांगी सुंदर उदशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची जय देव जय देव. हॅलो नमस्कार. तर आज आहे अनंत चतुर्थी आणि आमच्या म्हणजे मी जिथे राहते ना तिकडचे बाप्पा आहेत ना मंडळातले, तर ते अनंत चतुर्थीपर्यंतचे असतात. आणि आज ते म्हणजे आज ते जाणार आहेत त्यांच्या घरी. आतापर्यंतचे ते बाप्पांचे तुम्ही सगळे ब्लॉग बघितले. आणि आज काय माहिती इतकं एवढे म्हणजे म्हणजे माझ्या माहेरचे गेले का बाप्पा, माझ्या सासरचे गेले, पण मला इतकं हर्ट झालं नाही, अक्षरशः माझ्या मगाशी डोळ्यातनं पाणी आलं. आज पहिल्यांदा माझ्यासोबत असं झालं, म्हणजे मनात दुःख असं वाटतंच की थोडं वाईट वाटतं, पण आज मला खरंच खूप वाईट वाटलं, काय माहीत नाही. आणि ज्या दिवशी ते बाप्पा आले ना त्या दिवशी तुम्हाला तो व्लॉग पण मी अपलोड केला आहे, पण तेव्हा तर छान वाटलंच. ते आले ना तेव्हा त्यांचं रूपच काय निराळं वाटलं. ते एवढे वर्ष झालेत मी आली इथे म्हणजे लग्न करून, पण मला असं एवढ्या वर्षात असं आज ह्या टायमिंगसारखं त्यांचं रूप आहे ना असं भरलेलं दिसलं नाही, हसमुख चेहरा वगैरे. ह्या वर्षी खूपच त्यांचा चेहरा भारी वाटत होता आणि आज मला खूप वाईट वाटलं, म्हणजे ते म्हणजे चालले ते असं, म्हणून मी आज जास्त टाईम आहे ना गणपती बाप्पांच्या इकडे होती. आणि आता बाप्पा निघतायत, तर आता मी जाते बाहेर, तर तुम्हाला सुद्धा ते दाखवेन, कंटिन्यू करेन.
फिरवले नाही पडला मम्मा पकडलाय तुला. मोरया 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 मोरया.
थांब ना जरा.
तर बाप्पा तर निघाले त्यांच्या मार्गाला आणि बाप्पा निघाले तेव्हा एवढा पाऊस होता ना, बापरे काय विचार नको, भरपूर पाऊस होता. म्हणजे धोधो पाणी एकदम गळत होतं आणि त्याच्यामुळे कसं बाप्पांना आधीच पाणी नको लागायला म्हणून ते कागद वगैरे घालून घेतला आधीच. आणि थोड्या वेळाने तर पाऊस थांबलाच, पण जेव्हा निघाले तेव्हा खरंच पाऊस खूप चालू होता आणि कंटिन्युअसली दुपारपासून चालू होता. तर सगळ्यांना वाटलं काय आता काय वकळणार नाही पाऊस, हा म्हणजे कमी होणार नाही, म्हणून कागद टाकून घेतला. आणि लकीली ना बाप्पा जसे निघाले आणि थोड्या वेळातच पाऊस आहे ना लगेच थांबला आणि सर्वांना एन्जॉय पण करता आलं. नाही तर छत्री घेऊन कोणी काय एन्जॉय केलं असतं, भिजणारे भिजले असते नाचता नाचता आणि परत ते शेवटी सर्दी वगैरे होणाऱ्यांना त्रास होतो पावसाच्या पाण्यात भिजल्यामुळे. नशीब म्हणजे पाऊस थांबला. बाप्पा तर चालले त्यांच्या घरी, पण कसं त्यांचा चेहरा ना जाताना एकदम निराश दिसत होता, असं वाटत नव्हतं. ते जेव्हा आले ना ते व्लॉग दाखवते, म्हणजे इथे साईडला फोटो लावते ना. आजचा त्यांचा फेस आहे ना खूप फरक वाटतोय जातानाचा, म्हणजे आज त्यांचा चेहरा असा उतरल्यासारखा वाटतोय. आणि जेव्हा ते आले ना त्यांचा चेहरा असा हसरा दिसत होता एकदम मस्त. आणि ते ना ते मी फोटो लावलेला ना त्या फोटोमध्ये बघा त्यांच्या गालाच्या इथे अशी खळी पण पडलेली आहे लाईन, मस्त असं स्माइली फेस वाटत होता त्यांचा.